एक प्रश्न एक गुण. बघूया मित्रांनो आजचा प्रश्न. एका संख्येच्या 25% जर 20 असतील तर त्या संख्येच्या 40% किती? बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे याला दोन पद्धतीने सॉल्व्ह करता येते. आपण पहिली पद्धत बघूया आणि जर तुम्हाला ती पद्धत कठीण वाटली तर दुसरी बघूया. तर तुम्हाला त्यातली जी सोपी वाटेल ती तुम्ही परीक्षेसाठी प्रेफर कराल. बघा, एका संख्येच्या 25% जर 20 असतील याचा अर्थ काय झाला मित्रांनो, 25% बरोबर काय सांगितलेलं आहे मित्रांनो, 20. समजलं का? एका संख्येच्या 25% जर 20 असतील तर 25% बरोबर काय झाले मित्रांनो, 20. तर त्या संख्येच्या 40% किती? तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, ह्या 25%च्या ऐवजी काय करायचं आहे, 40% आलं पाहिजे. तर 25च्या ऐवजी 40% येण्यासाठी तुम्हाला या वरच्या इक्वेशनसाठी काय करावं लागेल मित्रांनो, आपल्याला इथे 25ला बघा मी काय म्हणताय, ह्या 25%च्या ऐवजी इथे 40 आलं पाहिजे. तर मी काय करेल, इथे सुद्धा 40ने गुणेल, कारण की मला इथे आता 40 पण भेटले आणि टक्के पण भेटले. तर इथे जर 40ने गुणलं तर मला इथे सुद्धा 40ने गुणावं लागेल. समजलं का मित्रांनो? या इक्वेशनला इथे 40ने गुणलं म्हणून मला इथे सुद्धा 40ने गुणावं लागलं. तर आता इथे 40 आणि टक्के याच बाजूला राहू देईल मी. समजलं का मित्रांनो? हे 40 आणि हे टक्के, लक्षात आलं का? हे 40 आणि हे टक्के याच बाजूला ठेवेल आणि हे जे 25 होते हे बरोबरच्या त्या बाजूला पाठवेल. समजलं का? बरोबर. इथे काय होतं मित्रांनो, 20 गुणेला काय घेतलं होतं आपण इथे 40 आणि हे जे 25 आहे हे आपल्याला या बाजूला पाठवावं लागतील, कारण की आपल्याला 40% पाहिजे. तर इकडचे आले हे 25 इथे. समजलं का मित्रांनो? तर फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, 40% किती म्हणजे याचं उत्तर हे इकडचं सॉल्व्ह करायचं आहे. तर तुम्ही काय कराल मित्रांनो, याला सॉल्व्ह कराल. बघा कितीचा भाग जातो मित्रांनो, 5 5 25, 5 चोक 20, तर इथे 5 1 5, 5 8 जा 40. इथे काय उरलं मित्रांनो, 4 गुणिले 8, 8 4 जा 32. तर उत्तर आहे का मित्रांनो ऑप्शनमध्ये 32, ऑप्शन डी आहे. समजलं का मित्रांनो? ही झाली एक पद्धत. आता दुसरी पद्धत काय मित्रांनो, ती कदाचित बरेच विद्यार्थ्यांना थोडी क्रिटिकल वाटेल, म्हणजे थोडीशी कठीण पण जाऊ शकते. तर बघा काही कठीण नाही आहे ती, पण बघूया. बघा एका संख्येच्या 25% जर 20 असतील, आता तुम्हाला ती संख्या माहिती आहे का, ती संख्या कोणती होती? तर एका संख्येच्या, तर मी कन्सिडर केली एक्स ही संख्या आहे. तर काय म्हटलं, एका संख्येच्या, हे जे च्या दिले आहे मित्रांनो, च्याचा अर्थ होते गुणाकार, एका संख्येच्या म्हणजे गुणाकार 25%, लक्षात घ्या 25%. तर इथे टक्के असं करा किंवा भागेला 100 करा. तर एका संख्येच्या एक्सच्या 25% किती आहे, जर 20 असतील तर असं हे इक्वेशन झालं मित्रांनो पहिल्या कंडिशननुसार. तर आपल्याला काय करायचं, याच्यावरनं एक्स फाइंड करायचं आहे. तर आता बघा हे टक्केचा अर्थ काय झाला मित्रांनो, टक्के मला पाहिजे, तर मी टक्केच्या ऐवजी काय करतो, 1/100 घेतो. आता आपल्याला याच्यात फक्त या पूर्ण याच्यात काय शोधायचं, एक्स, तर एक्सला याच बाजूला ठेवा, बाकी प्रत्येकाला त्या बाजूला पाठवा. पण मी इथे पहिले सोपं करतो, 25 1 25, 25 चौक 100, म्हणजेच इथे काय उरलं होतं मित्रांनो, हे कट झाल्यानंतर 1/4. समजलं का मित्रांनो, 1/4, कारण की मी त्याला काय केलं, शॉर्टमध्ये सॉल्व्ह केलं. 25 चौक 100 म्हणून 1/4, तर हे छेदामधले 4 त्या बाजूला गेले तर काय होणार आहे मित्रांनो, 20 गुणिला 4. तर याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, 4 गुणिला 20चं उत्तर 4 दोन्ही 8, म्हणजे याचं एक्सची व्हॅल्यू आली 80. लक्षात घ्या, 80 ही एक्सची व्हॅल्यू आहे. ऑप्शनमध्ये जर चुकून 80 असलं तर टिक नका करू, हे एक्सची व्हॅल्यू फक्त 80 शोधली. आता याचं दुसरं कंडिशन काय दिलेली होती, जर 20 असतील तर त्या संख्येच्या 80% किती, म्हणजेच काय म्हटलंय मित्रांनो, त्या संख्येच्या ही जी 80 दिलेली आहे या 80च्या, लक्षात घ्या, या संख्येच्या म्हणजे 80च्या, च्या म्हणजे काय झालं मित्रांनो गुणाकार 40%, तर 80च्या च्याचा अर्थ गुणाकार 40% काढायचा, इथे 40 आणि टक्के. आता टक्केच्या ऐवजी आपण काय करत असतो मित्रांनो, 1/100. समजलं? तर आपल्याला काय करायचं, 80च्या 40%, तर 40 भागिले 100 याला सॉल्व्ह करायचं. बघा हा 0 हा 0 हा 0 हा 0 कटला, तर उरलं काय मित्रांनो 8 गुणिले 4, 8 चौक काय आलं मित्रांनो 32. तेच उत्तर आलं की नाही आपलं. समजलं का? प्रश्न खूप सोपा आहे, पण याचे दोन पद्धती आहेत, तुम्हाला जी सोपी वाटेल ती प्रेफर करायची मित्रांनो.